जय भीम. मी श्रीपती ढोले आज उमरखेड येथे दिनांक 30 ऑक्टोबर 2025 रोजी गुरुवारी उपस्थित झालेलो आहे. निमित्त हे आहे की तातेराव हनवते यांना या म्हणजे यवतमाळ पश्चिमचं जिल्हा अध्यक्षपद बहाल करण्यासाठी, त्याचं पत्रक देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. या म्हणजे परिस्थिती अशी आहे की कालपासून सारखा पाऊस सुरू आहे, तरी सुद्धा या ठिकाणी ज्या ज्या कार्यकर्त्यांना या बैठकीला बोलवण्यात आलेलं आहे, त्यामधले बरेचसे कार्यकर्ते उपस्थित झालेले आहेत आणि अनेक कार्यकर्ते मध्ये नद्यांना पूर आल्यामुळे, छोट्या छोट्या ओळांना पूर आल्यामुळे मध्ये अडकलेले आहेत. तेव्हा या ठिकाणी जेवढे कार्यकर्ते आलेले आहेत, इथली काय परिस्थिती आहे ती आपल्या सगळ्यांच्या लक्षात यावी म्हणून आपल्याला हे सगळं चित्र मुद्दाम दाखवत आहे. ही जी मंडळी आली आहे पावसात भिजत खेड्यापाड्यातून, म्हणजे वेगवेगळ्या आजूबाजूचे जे काही खेडे आहेत, या सगळ्या खेड्यामधून आलेली ही जी मंडळी आहे, खरं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबाबद्दल, बाबासाहेबांच्या चळवळीबद्दल तळमळ असल्याशिवाय असे घडू शकत नाही. तरी या ठिकाणी जी ही मंडळी उपस्थित झालेली आहे, शिवाय या ठिकाणी म्हणजे पावसात रस्त्याने येत असताना खरूस आणि त्या परिसरातील एकूण 13 लोक येत असताना विडूळजवळ, म्हणजे हरदड्याच्या ठिकाणी त्याच्या बाजूला देवसरी रोडवरती एक मोठा ओहोळ वाहतो, त्याला पूर आलेला आहे आणि तो पूर आला असल्यामुळे त्यांना काही ती गाडी मध्ये घेऊन पुढे येता येत नाही. शिवाय देवसरी, दिघडी, लोहारा येथून सात जण येत असताना चालगणीजवळ ते पूर आल्यामुळे ते अडकलेले आहेत. शिवाय महोदरी, धनज या भागातून पाच कार्यकर्ते त्या ठिकाणी येत असताना रस्त्यावरून म्हणजे मोटरसायकलवर येत असताना तरी ते भिजत येण्याचा प्रयत्न करीत आहेत. कोफाळीहून पाच कार्यकर्ते येत आहेत, महागावरून पाच कार्यकर्ते येत आहेत. उंचवडा, चातारी या भागातून विशेष करून आमच्या मातंग बांधवांपैकी चार कार्यकर्ते हे रस्त्यामध्ये अडकलेले आहेत. त्याचप्रमाणे सावळेश्वर या भागातून पाच कार्यकर्ते हे रस्त्याने अडकलेले आहेत. हे इथे आल्याच्या नंतर मला रिपोर्ट प्राप्त झालेला आहे. आणि आता ही मीटिंग चालू असताना अनेक लोक येतील आणि त्याच्यानंतर तो पुढे कार्यक्रम चालू राहील. तूर्तास आपल्या सगळ्यांच्या परिस्थितीही लक्षात यावी. त्याचं कारण असं आहे की या ठिकाणी मी जे आलोय की तातेराव हनवते यांना यवतमाळ जिल्ह्याच्या पश्चिम भागाचा अध्यक्षपद देण्यासाठी, म्हणजे हे जे पत्र आहे ते पत्र तातेराव हनवते यांना तुमच्या विदर्भाचे अध्यक्ष प्रफुल्ल शेंडे यांच्या सहीचं ते पत्र असणार आहे. परंतु जरी त्यांच्या सहीचं असलं तरी आनंदराज आंबेडकर साहेबांच्या आदेशाने ते पत्र आलेलं आहे. आणि या भागामध्ये मी स्वतः श्रीपती ढोले, महाराष्ट्र नेता, या भागामध्ये माझा पहिलाच दौरा लागलेला असल्यामुळे या दौऱ्यामध्ये हा कार्यक्रम मी ऍडजस्ट केलेला आहे. आणि त्या माझ्या हस्ते हे पत्र मी आता थोड्या वेळात देईल, कार्यकर्त्याशी चर्चा करील, त्याच्यानंतर म्हणजे त्याच्याही अगोदर साहेबांशी फोनवरती चर्चा करील, तुमच्या विदर्भाच्या अध्यक्षांशी चर्चा करेल आणि त्यांचं जेव्हा समाधान होईल त्यावेळेला मी तुमच्या सगळ्यांच्या समोर हे पत्र मी बहाल करेल. आणि त्याच्यानंतर मात्र आता तुम्ही ज्या म्हणजे त्यांच्या हाकेवर आलात, एवढ्या पावसात आलात, याचा अर्थ तुम्हाला तात्यारावच्या शब्दाची किंमत आहे, याचा अर्थ तुम्हाला बाबासाहेबांच्या चळवळीबद्दल किंमत आहे, याचा अर्थ तुमचा आनंदराज आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास आहे. एवढं असल्याशिवाय कोणीही स्वतःचा जीव एवढा अडचणीत घालत नसतं. मला माहिती आहे की मी खेड्यातच राहिलेला असल्यामुळे आज जे काही कालपासून पावसाची जी म्हणजे असा सतत चालू आहे, या पावसामुळे येत असताना अनेक वेळा जीवाला धोकाही पोहोचू शकतो. तुम्ही या ठिकाणी आलात, तुमच्या सर्वांना मी धन्यवाद देतो आणि आता आपण खऱ्या अर्थाने मीटिंग सुरू करूया. जय भीम.